ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, आजचं माणसाचं जीवन जर बघितलं तर लय विचित्र वाटतंय, कारण त्याचं हवे आणि त्याचं नको हे विचित्रच आहेत. त्याचं हवे आणि त्याचं नको जर बघितला तर त्याचं जीवन कुणीकडं चाललंय, कुठल्या वाटेनं चाललंय हे सांगणं सुद्धा कठीण आहे. त्याचं हवं आणि त्याचं नको कुठले आहेत तुम्ही जर विचारला तर बघा, नको असलेले गोष्टी बघा, म्हणजे आज न आवडणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या आहेत ह्या माणसाला. देव नको, सत्य नको, धर्म नको, पुण्य नको, परोपकार नको, अहिंसा नको, घरचे जेवण नको, शाकाहार नको, व्यायाम नको, प्राणायाम नको, योग नको, स्वतःच्या स्त्री नको. बघा, ह्याला न आवडणाऱ्या गोष्टी आहेत हे सगळे. त्याला आवडणाऱ्या गोष्टी जर तुम्ही विचारला तर आत्तापर्यंत मी जे यादी वाचलो ह्या यादीच्या म्हणजे ह्या यादीमधल्या जेवढे गोष्टी आहेत त्याचे तद्विरुद्ध असलेले सगळे गोष्टी ह्या माणसाला प्राणप्रिय आहेत सध्या. तुम्हीच ठरवा की ह्याचं जीवनाचं गाडी कोणत्या दिशेनं चाललंय. धन्यवाद.